नमस्कार, एम पी एस सी बाबा ट्रिक्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता या व्हिडिओमध्ये आज आपण ऑस्कर पुरस्कार दोन हजार पंचवीसबद्दल माहिती पाहणार आहोत आणि ते लक्षात कसे ठेवायचे याची भन्नाट Tricks या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघा, ऑस्कर पुरस्कार दोन हजार पंचवीस नुकतेच जाहीर झालेले आहेत आणि त्यामध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट म्हणून अनोरा या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट चित्रपट म्हणून पुरस्कार भेटलेला आहे. त्यानंतर सर्वोत्कृष्ट अभिनेता आणि सहाय्यक अभिनेता पाहू आपण आणि त्याला लक्षात कसं ठेवायचे त्याची Tricks पण पाहू. बघा, सर्वोत्कृष्ट अभिनेता आहे एड्रियन ब्रॉडी आणि एड्रियन ब्रॉडी आणि सहाय्यक अभिनेता आहे कैरन कल्किन. काय? कैरन कल्किन. तर आता ह्या दोघांना लक्षात कसं ठेवायचे बघा. तर याची छोटीशी एक ट्रिक आहे, ती ट्रिक तेवढी लक्षात ठेवली की आपल्याला हे दोघं लक्षात राहतील. तर बघा, ट्रिक काय आहे? तर बघा, ट्रिक आहे अभिनेता हा चांगला बॉडी बिल्डर आहे. बघा, ह्या जो पुरस्कार भेटला आहे का तो जो अभिनेता आहे त्याची चांगली बॉडी आहे, तो चांगला बॉडी बॉडी बिल्डर अभिनेता आहे. त्या बॉडी बिल्डर अभिनेत्याला यावर्षी सर्वोत्कृष्ट पुरस्कार भेटलेला आहे. आणि त्यानं बॉडी कशाची कशानं बनवली तर बघा, आंब्याची आंब्याची कैरी खाऊन खाऊन त्याने बॉडी बनवलेली आहे. म्हणजेच आंब्याच्या कैरीने त्याला बॉडी बनवण्यासाठी काय केलं आहे? सहाय्य केलं आहे. बघा, कैरीने कैरी खाऊन खाऊन त्याने बॉडी बनवलेली आहे आणि कैरीने त्याला सहाय्य केले बॉडी बनवण्यासाठी, म्हणून सहाय्यक अभिनेता कैरन आहे. बघा, कैरी हे बघा, कैरी आणि कैरन दोन्ही शब्दाची सुरुवात कैने होती बघा, म्हणून सहाय्यक अभिनेता कैरन असं लक्षात ठेवा. आणि जो अभिनेता आहे त्याची बॉडी जास्त आहे असं लक्षात ठेवा, चांगला बॉडी बिल्डर अभिनेता आहे. अशा प्रकारे हे दोन्ही लक्षात राहिले. बघा, अशा Tricks जर तुम्हाला ज्याचे अशा Tricks तुम्हाला जर पी डी एफ वगैरे हवे असतील, फोटोज वगैरे, तर आपलं एम पी एस सी Tricks या नावाने टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, ते जॉईन केलं नसेल तर जॉईन करा. त्यानंतर बघा, सहाय्यक अभिनेत्री, सहाय्यक अभिनेत्री कोण आहे बघा, मायकी मॅडिसन. बघा, सहाय्यक अभिनेत्री कोण आहे? मायकी मॅडिसन. आपलं सॉरी सर्वोत्कृष्ट अभिनेत्री कोण आहे? मायकी मॅडिसन. आणि सहाय्यक अभिनेत्री कोण आहे? झोई साल्डाना. बघा, सर्वोत्कृष्ट अभिनेत्री आहे मायकी मॅडिसन आणि सहाय्यक अभिनेत्री आहे झोई साल्डाना. तर याची पण छोटीशी ट्रिक आहे, कशी लक्षात ठेवायची? ह्या जी अभिनेत्री आहे ती माहेरच्या साडीमधील अभिनेत्री असं लक्षात ठेवू. माहेरच्या साडीमधील अभिनेत्रीला यावर्षीचा ऑस्कर पुरस्कार भेटला, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. जास्त ताण घ्यायची गरज नाही. छोटं छोटं म्हणजे Tricks कशी अशी बनवा की ती तुम्हाला फक्त परीक्षेपुरती मर्यादित आठवली पाहिजे, कारण ही Tricks काय आपल्याला परमनंट लक्षात ठेवायची नाही. आणि कारण हे जे करंट अफेअर आहे हे एक वर्षापूर्वीच मर्यादित राहतं, पुढच्या वर्षी नवीन काहीतरी घडत असतं. त्यामुळे करंट अफेअरला छोटे छोटे काहीतरी छोटे छोटे Tricks ठेवून लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुम्हाला थोडं तरी तिथं आठवलं पाहिजे, एवढंच त्याला काहीतरी करा. तर अभिनेत्री कशी लक्षात ठेवायची? अभिनेत्री जी आहे ती माहेरच्या साडीमधील अभिनेत्री आहे असं लक्षात ठेवा. बघा, माहेरच्या म्हणजे मायकी, हे बघा ही मायकी आहे अभिनेत्री आणि सहाय्यक अभिनेत्री साडी, माहेरची साडी, सा सा साडी आणि सा सा म्हणजे सालडाना. हे बघा ही सालडाना कोण आहे? सहाय्यक अभिनेत्री. तर अशा प्रकारे तुम्ही ते लक्षात ठेवू शकता, सालडाना. आणि सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक, आता शेवटी सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक कोण आहे तर शॉन बेकर. बस एवढंच. आता ऑस्कर पुरस्कारामध्ये आणखी भरपूर आहे, पार्श्वगा पार्श्वगायक, बाकी लघुपट वगैरे असं भरपूर काय असतं, मात्र ते लक्षात ठेवण्याची गरज नाही. फक्त प्रश्न कशावर येतो, एकतर ऑस्कर चित्रपट कोणता, अभिनेता कोणता, अभिनेत्री कोणती आणि दिग्दर्शक कोणता, एवढंच विचारलं जातं, याच्या बाहेर काही विचारलं जात नाही. त्यामुळे करंट नेमकं काय वाचायचं हे पण आपल्याला लक्षात आले पाहिजे. त्यामुळे एवढं तुम्ही केलं तर परफेक्ट होऊन जाईल. तर दिग्दर्शक लक्षात ठेवा, शॉन बेकर. चित्रपट पाहिला आपण अनोरा. चित्रपट बघा, चित्रपट कन्फ्यूज होत नाही. एकदा अनोरा लक्षात अनोरा वाचलं की वाचलं जास, चित्रपट कन्फ्यूज होत नाही. फक्त कन्फ्यूज कशात होतं की आता हा जो एड्रियन बॉड्री हा एड्रियन बॉडी हा नेमका दिग्दर्शक आहे की अभिनेता आहे असं आपल्याला कन्फ्यूज होऊ शकतो. म्हणून अभिनेता हा बॉडी बिल्डर असतो कधी बी लक्षात ठेवा. दिग्दर्शक कधी बॉडी बिल्डर असतो का? तुम्ही मूवी पिक्चरमध्ये अभिनेत्यालाच बॉडी बिल्डर म चांगली बॉडी गिडी असणारा अभिनेताच आपण पाहिलेला असतो. अभिनेत्री असते का बॉडी बिल्डर? अभिनेत्री पण नसते बघा. अभिनेताच बॉडी बिल्डरवाला कोण असतो तर अभिनेताच असतो. कधी दिग्दर्शक पाहिला का की दिग्दर्शकाने चांगली बॉडी गिडी बनवली? दिग्दर्शक आपण पाहिलेला नसतो. दिग्दर्शक बॉडी बिल्डरमध्ये कधीच नसतो, कारण दिग्दर्शक हा मूवीमध्ये नसतोच. म्हणून दिग्दर्शक लक्षात ठेवा, शॉन बेकर हा दिग्दर्शक आहे. तर अशा प्रकारे हा एक छोटासा व्हिडिओ होता जे तुम्हाला परीक्षेसाठी महत्त्वपूर्ण ठरू शकतो, कारण हे पुरस्कार खूप महत्त्वाचे आहेत. जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.